बघा, आज सव्वीस डिसेंबर आहे. हा, तर आज वीर बाल दिवस म्हणून साजरा करण्याचं दोन वर्षांपूर्वीपासून ठरलेलं आहे, दोन हजार बावीस. मग आजचा दिवस वीर बाल दिवस म्हणून साजरा का करायचा? तर तुम्हाला आपल्या भारत देशातलं पंजाब राज्य माहिती आहे की नाही? तिथं शीख लोक, त्यांचं ते राज्य आहे, हो की नाही? तर शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग जे होते त्यांची सुपुत सुपुत्र होते, त्यांची मुलं होती. हां, त्याच्यामध्ये एक होते बाबा जोरावर सिंह आणि दुसरे होते बाबा फतेहसिंह. चार मुलं होती त्यांची, पण त्यांच्या दोन मुलांची नावं आपण इथं लिहिलेली आहेत. तर एक होते नऊ वर्षाचे आणि एक होते सहा वर्षाचे. तर त्यांच्या लहान वयामध्ये, ही गोष्ट आहे इसवी सन सतराशे पाचची, त्यावेळेस आपल्या देशामध्ये मुघलांचं राज्य होतं. हां, आणि मुघल सत्ता जी होती सगळीकडे आक्रमण करून स्वतःची सत्ता स्थापित करायचा प्रयत्न करत होती. औरंगजेब हा त्यांचा बादशाह होता. तर या औरंगजेबाच्या एका सरदाराने शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंग यांची जी मुलं होती बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेहसिंह यांना कैद केलं, तुरुंगात टाकलं, त्यांच्यावर खूप अत्याचार केले आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला सोडून देऊ, परंतु तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, तुमचा जो शीख धर्म आहे तो सोडून द्या, धर्मांतर करा, आमचा शीख आमचा मुस्लिम धर्म स्वीकारा. परंतु हे दोघे जण जे होते बाबा जोरावर सिंह वय वर्ष नऊ आणि बाबा फतेहसिंह फक्त सहा वर्षाचे, म्हणजे तुमच्याच जवळपास छोट्या वयाचे होते ते, हो की नाही? तर एवढे लहान वयात सुद्धा त्यांनी त्यांचा स्वाभिमान सोडला नाही, आपल्या धर्माबद्दलचा जो अभिमान होता सोडला नाही. ते आपल्या मूल्यांना प्रामाणिक होते. त्यांनी नकार दिला की नाही, आम्ही आमचा धर्म सोडणार नाही, आम्हाला आमच्या धर्माचा अभिमान आहे, आमचा जो धर्म आहे त्याच धर्माची आम्ही निष्ठेने सेवा करू. मग औरंगजेबाच्या ते सरदाराला राग आला आणि त्याने काय केलं, या दोन्ही छोट्या मुलांना जिवंतपणे भिंतीमध्ये गाडून टाकलं. हा, तर त्यांचे त्यांनी जे बलिदान केलं होतं आपल्या राज्याचं, आपल्या धर्माचं रक्षण करण्यासाठी, बाबा जोरावर सिंह आणि बाबा फतेहसिंह यांनी जे बलिदान केलं त्या बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ म्हणजे त्यांच्या आठवणीसाठी.